मित्रांनो, तुम्हाला पाठीमागं दाखवतो पावसाचं वातावरण किती झाले, पण पाऊस पडतच नाही. एवढं आभाळ लागत पाऊस येण्यासाठी. बाबा किती आभाळ आले बा ह्या साईडनं, संपूर्ण असं काळं जरत आभाळ आले. एवढं आभाळ गोळा झाले तरी पाऊस पडून नाही राहिला. पहा चौकून आभाळ आहे. आज तर सांगेल मुसळधार पाऊस, जोराचा पाऊस, ढगफुटी. काय ते ढगफुटी काय ते काय आलं, पाऊसच व्हायना काय ते काय, एवढे आभाळ आहे चौकून. सुंदर असा झेंडूचा बाग आहे, फक्त याला पाण्याची व पावसाची गरज आहे. आज गणपतीरायापासून दोन दिवस पूर्ण झाले. गणपतीरायाकडे एवढंच मागणं आहे की शेतकऱ्याला भरपूर असं पाऊस व पाणी द्यावं, शेतकरी सुखी होईल अशी गणपतीरायाचरणी प्रार्थना. आम्ही मागच्या वर्षी झेंडू तोडा केला होता, तो पण व्हिडिओ तुम्ही जा, लिंक देतो मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये. गणेशचतुर्थीनिमित्त आपले झेंडू होते. तो लाल झेंडू होता, झेंडू होता कलकत्ता म्हणून नाव आहे झेंडूचं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. आज मी आलेलो आहोत आपले बागायतदार आण्णावपै वरपे यांच्या बागेमध्ये. पाठीमागे तुम्हाला दिसत आहे ते आपले झेंडूचे शेत आहे. आपला पिवळा झेंडू त्यांनी केला होता. मी काही यावर्षी झेंडू लावला नाही, आपल्याकडे पाणी नव्हतं, त्यांच्याकडे पाणी नव्हतं, थोडं पाणी होतं. त्या पाण्याच्या नियोजनावर त्यांनी सुंदर अशी शेती फुलवली झेंडूची. त्या झेंडूच्या याच्यामध्ये आंतरपीक म्हणून या सीताफळाची बाग आहे, सीताफळाचे पण चालू आहे त्यांच्या मार्केटला. तर मित्रांनो, आजचा तुम्हाला शेतीविषयक व्हिडिओ कसा वाटत होता कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशीच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ही आहे झेंडूची जात पितांबर येलो. बघा अतिशय सुंदर. याला पाणी नसल्यामुळे थोडं सुकल्यासारखे वाटतात, पण अतिशय सुंदर अशी झेंडूची बाग आहे. आपले प्रगतशील शेतकरी आपले बागायतदार आण्णावपै वरपे यांची त्यांची आपण थोडीफार मुलाखत घेऊया. तुम्हाला हा कशी वाटली बाग झेंडूची? तुम्हाला जर कोणाला आपल्या मित्रांना, आसपासच्या मित्रांना दसऱ्यासाठी, दिवाळीसाठी जर फुलं पाहिजे असेल त्यांचा नंबर देतो, तुम्हाला योग्य दरात फुलं फुलं दिली जातील. आता चालू आहे पन्नास ते साठ रुपये भाव झेंडूला मार्केटला. तुम्हाला योग्य दरात आम्ही फुलं देऊ. त्यांचा नंबर देतो. फुलं तोडली जातात मार्केटला नेण्यासाठी. अतिशय चपळाईने फुले तोडली जातात. त्यांच्या घरच्या घरी फुलं तोडतात. हे त्यांच्या आहे धर्मपत्नी मंगलबाई वरपे, अतिशय कामाला गुलाम. बघा किती सुंदर झेंडू आहे. याच्यामध्ये सीताफळाची पण बाग आहे. त्याचा सध्या रेट, ते सीताफळ पण चालू आहे, त्यांचा रेट मार्केटला पाचशे ते सहाशे रुपये जाळली जाते. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे फुलाची तोडणी केली जाते. पण निसर्गाने पण साथ दिली पाहिजे. पाऊस होत नाही आपल्याकडे, आपल्या गावाकडे भरपूर असा आभाळ आला आहे. आज असं हवामान खात्याने सांगितलं भरपूर मोठा पाऊस, ढगफुटी पाऊस, पण होतच नाही. कोणी सांगत आयोडी सक्रिय झाला, आयोडीच आम्हाला कळा ना कायला म्हणतात आयोडी सक्रिय झाला, हे झाला. बंगालच्या उपसागरात पट्टा तयार झाला, आयोडी समजून वारे व्हायला लागली. आम्ही फक्त याचा आशेवर राहिलो. शेतकऱ्यांनी काय करायचं नेमका? शेतकऱ्याचा असा हाल आहे का जेवण चालू आहे, ह्या हालाक्याच्या जीवनातून हिने सुंदर अशी शेत शेती फुलवली. मग आता त्या शेततळ्यात पण पाणी राहिलेलं नाही.
तर मित्रांनो, हे शेतकऱ्यांचं जीवन जगायचं कसं? अतिशय दुर्गम भागात, डोंगराळ भागात शेती फुलवली आहे. आमचं गावच वरवंडी गाव असं डोंगराळ भागात आहे. पाणी पण राहिलं नाही आमच्या गावाकडे. बघा, आमच्याकडे डोंगराळ भाग आहे. या डोंगराळ भागात अशी सुंदर अशी शेती फुलवली. बा आमचे बागायतदार आण्णावपै, आपण त्यांच्याकडे पण जाऊया. मित्रांनो बघा, एक सीताफळाची बाग आहे, गोल्डन जातीची सीताफळ आहे. अशा प्रकारे सीताफळाची बाग आहे. याच्यामध्ये बाग पण फुलवली आहे. याच्यामध्ये ह्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून झेंडू घेतलेला आहे. सुंदर असं फुलं आलेले आहे. मार्केटला त्याचा पन्नास साठ रुपये भाव चालू आहे. ते फुलं आपल्याला इथं गाडी नेण्यासाठी येते. आपले तळेकर पाटील आहे, संतोषतळेकर खंड्रेवाडीचे, त्यांच्याकडे फुलं जाते इथून आपल्या वरवंडी गावातून. आज वरवंडी गावात यांचंच फळ आहे आमच्या आण्णावपै यांचा. ते तिकडे समोर जाऊ, तिकडे आणत त्या आमची आजी पण फुलं तोडून राहिली, त्यांचा पण आपण व्हिडिओ काढूया. तर मित्रांनो, तुम्हाला आमची शेतीविषयी व्हिडिओ कसे वाटतात कमी करून नक्की सांगत जा. तर त्याला आजी ना फुलं तोडून राहील, तुम्हाला दाखवतो मित्रांनो फुलं. बघा, आमची आजी फुलं तोडे पाठीमागं ते बागायतदार आहे आण्णावपै. आजी काय भाव आहे झेंडूला आता? काय भाव आहे झेंडूला? काय भाव होतो झेंडू? अशा प्रकारे झेंडूची तोडणी चालू, घरच्या घरी तोडते बघा. हे आमची बरं आजी बरेच वर्ष असं साठ सत्तर वर्ष आजी पण काम करते अजून. वय बागायतदार आहे, फुलं तोडायचं काम चालू आहे. कोणाला दसऱ्याला दिवाळीला लागलं घेऊन जा, त्यांचा नंबर देतो, योग्य दरात दिले जातील. अशा प्रकारे फुलांची तोडणी केली जाते. त्याच्यामध्ये जे सीताफळाची बाग आहे त्याच्यामध्ये आंतरपीक घेतलेले आहे. आमच्या अतिशय दुर्गम भागात शेततळ्याच्या पाण्यावर पीक घेतलेले आहे. आपण कलकत्ता झेंडू लावला होता लाल, तो एवढा काय खास नाही वाटला. यो पिवळा पितांबर झेंडू आहे. साधारणतः किती आवरेज द्यायला पाहिजे?
द्यायला पाहिजे, पण आता पावसाळा नाही दोन तीन.
शेतकऱ्यांची लय हाल आहे उप. शेतकऱ्याला चौकून गुतवलं, पावसाने गुतवलं, सरकारने गुतवलं, शेतकऱ्यांनी करावंच काय? पाहिजे झेंडूच्या झाडामध्ये ना सीताफळाची झाड आहे बा. ही गोल्डनसिताफळ जाते पण किती वेळ झाड आहे. पाणी असलं ना कमी खर्चात भरपूर उत्पन्न निघतं बा. किती सुंदर सीताफळ आलेले आहे, गोल्डनसिताफळ जाते. त्याला कॅरेटचा भाव पाचशे ते सहाशे रुपये भाव भेटतोय मार्केटला वीस किलोचा.
आता हे पण आज थोडा करणार ते सीताफळीचा. शेतकऱ्यांचा कमी खर्चात येणार उत्पन्न म्हणजे सीताफळ. याला शेळी पण खात नाही पाल्याला, झाडांना काही आजार पण होत नाही. मित्रांनो, नाही का झाडाला एक पिपले सीताफळ टाकतो, खाऊन बघू. झाडावरची टेस्ट भारी राहते. ते थोडं खातो, मग तुम्हाला दाखवतो पुढला व्हिडिओ. मित्रांनो, हे आहे आमचे बागायतदार ते व त्यांच्या धर्मपत्नी. बघा, सुंदर अशी शेती फुलवली. आता हे फुलं तोडून राहिली. बागायतदार, फुलांचा भाव कसा आहे?
पन्नास साठ रुपये.
परवडतं का शेती?
पन्नास पन्नास पाऊस नाही ना.
पाऊस नाही. आता तुम्ही फुलले झेंडू शेती एवढी भारी आणि पाऊस नाही म्हणता.
ते काही पाऊस नाही ना. काय ते माल नाही बा.
हम्म. आणि तुम्हाला तुमच्या धर्मपत्नी चांगली साथ आहे.
विकत नाही.
मी कुणाला तुम्हाला दाखवतोय, पाठीमागं डोंगर आहे. पहा, इथे पाठीमागं सुंदर असा बाग फुललेली आहे झेंडूचा. त्याच्यामध्ये सीताफळ आहे. तिकडे समोर तैवान पेरू आहे. तिथं सध्या आता छाटणी केलेली. पाऊस नसते कारण एवढी खास काय आलेलं नाही तैवान पण. तर या ठिकाणी चालू आहे झेंडूचा तोडा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं ते कसं वाटला व्हिडिओ. पुन्हा सीताफळीचा बाग आहे, त्या बागामध्ये बघा इथं झेंडू लावेल. तर तोडा चालू आहे, यांच्या घरच्या घरी तोडा करून राहिले. पावसाचं वातावरण झाले, पण पाऊस सकाळपासून वातावरण व्हायले. आज आहे एकवीस तारीख, एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस, तरी पाऊस नाही. मान्सून अद्यापही आपल्याला आलेला नाही. ते कोणाची गाडी ती पिकअप इथं खाली पाहिजे. फुलाचा असा गण लावलेला आहे. चार पाचशे किलो फुलं निघायला पाहिजे ना. साधारणतः पन्नास रुपयाच्या रेटनं जरी गेली, पाचशे किलोचे किती. सुंदर असा झेंडूचा माल आहे. फुलं आहे सुंदर. बघा, किती भारी सोनं आहे नुसतं. पिवळं सोनं म्हणते शेतकऱ्याचं पिवळं सोनं. त्याला पाणी असतं अजून वजन भेटलं असतं चांगलं भारी. पाठीमागं आहे आपला झेंडूचा फुलांचा गंज केलेला, चार पाचशे किलो निघते, तोडून राहिली. गाडी येणार आहे दोन ते अडीच वाजता सांगितले गाडी येणार, तो तोडून सांगितले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला शेतकऱ्यांचा कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.